हाय फ्रेंड्स, मी आहे प्राची आणि Prachi Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आणि पहिला आम्ही जाणार वाटते चिंचपोकळीच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. सो ते निघालेलो आहोत. तर आमचा आजचं मी फर्स्ट टाइम नाईट आउट केलेला आहे. सो आजचं आमचं पूर्ण रुटीन कसं असेल ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. माझ्या ब्लॉगला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you. आता आम्ही चाललो आहोत चिंचपोकळीच्या राजाचं दर्शन घ्यायला. बघू तिथे लाईन किती आहे. लाईन प्रमाणे आम्ही दर्शन घेणार आहोत. मी फ्रेंड सोबत आलेली आहे इथे. मी ग्रुप सांगते आमचा, तुम्हाला माहितीच आहे.
येतो सुप्रिया, प्रिया.
ज्योती, ही प्रिया,
अगं बाई, व्हिडिओ चालू आहे.
संध्या, मंजिरी, ही मोनिका
हाय.
आणि ते प्रतीक्षा. ओय, ती फोटोज मध्ये सध्या बिझी आहे. बघूया आता राजा आम्हाला दर्शन देतोय की नाही ते. चला तर मग जाऊया चिंचपोकळीच्या राजाचं दर्शन घ्यायला. आम्ही पहिला चाललोय गिरणगावचा राजा बघायला. हे त्यांचा प्रवेशद्वार आहे. खूप छान डेकोरेशन इथे केले. रंगारी बदक काळ्या रंगाची झालं इथे. लाईट इथे आहे चिंचपोकळीचा चिंतामणी उत्सव मंडळ मुंबई. खूप भारी हा, खूप भारी प्रवेशद्वार.
काळा चौकीचा महागणपती आहे इथे. तो आता आम्ही बघायला चाललेलो आहोत.
एंट्री आहे काळा चौकीच्या महागणपतीची.
नको बोलले.
हा आहे काळा चौकीचा महागणपती. खूप अशी अनोखी मूर्ती आणि डेकोरेशन एक नंबर केले आहे. खूप छान डेकोरेशन. आता आम्ही चाललोय चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घ्यायला. कंप्लीट एक तास लागलाय चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाला. आता लाईनीत आहोत, चाललोय. लवकरच तुम्हाला चिंचपोकळीच्या चिंतामणी दाखवते. हाय, आता आम्ही निघालो आहोत लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. खूप मोठी लाईन आहे इथे. इथे पण बघू, पण डेकोरेशन एक नंबर आहे इथे पण. खूप छान डेकोरेशन आहे, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पण बघा.
हा, किती लाईन होती लालबागच्या राजाला.
अगं ते इन्स्टा इन्स्टावर
अक्षरशः दोन तीन तास आम्ही लाईनीत उभे राहून पाय इतके दुखतायत आणि मस्त दर्शन झालं आमचं. पण इतकी गर्दी होती तिथे की आम्हाला फोन काढता आला नाही. पण अं, हे बघा माझ्या हातात काय आहे, लालबागच्या राजाचं कुंकू भेटलेलं आहे मला, ते मी घेऊन चालले. दर्शन घेऊन आता आम्ही स्टेशनला आहोत आणि ट्रेन अजून चालूही झालेला नाहीये. आणि जरांगे पाटलांचा मोर्चा आलेला आहे, त्याची सर्व माणसं इथे झोपलेली आहेत बिचारी. स्वतः आम्ही चाललोय घरी आमच्या.
जाऊ दे, मी काय बोलत होते तुला, ए ते इंस्टाग्रामवर व्हिडिओ चांगले दिसतात का नाही?
आम्ही जाईपर्यंत पहाट होईलच.
ते डाउनलोड केल्यावर ब्लर झाल्यात.
हा, खूप गर्दी असते गणपतीत, खूप म्हणजे खूप.
तेव्हा ते दोन्ही दोन व्हिडिओ पाठवलेले, असं कसं काय झालं?
काय बोलते? दमलो आम्ही अक्षरशः, पाय इतके दुखतायत.
कर एफ एफ अशी.
नेक्स्ट टाइम येऊ की नाही माहित नाही, पण खूप मस्त दर्शन झालं, सर्व छान आणि मस्त एकदम सुंदर सुंदर गणपती बाप्पा होते सर्व, छान वाटलं.
माझा मोबाईल अख्खा ओला झाला.
Thank you. निघालो आता आम्ही घरी जायला. सकाळचे सहा वाजलेले आहेत. मंजिरी आणि संध्या पुढे गेल्यात. चला तर मग बाय. थोडा वेळ झोपून परत ऑफिस कंटिन्यू करायचंय. Bye bye.